आज आपण मसाला बोंबील बनवणार आहे. त्यासाठी 3-4 बोंबील स्वच्छ करून त्याचे तुकडे करून घेतलेत. आता कोमट पाण्याने 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे. कढईमध्ये थोडंसं तेल गरम केले, त्यामध्ये हळद मीठ टाकून kurkurit fry करून घ्यायचे. आता ते काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून 2 मोठे चिरलेले कांदे घातलेत. कांदा चांगला परतल्यावर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. एक मोठा चिरलेला टोमॅटो घालायचे. सगळं व्यवस्थित परतल्यावर लाल मिरची पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला, चिकन मसाला घालायचा आहे. थोडंसं पाणी घालून मसाला झाकण ठेवून चांगला शिजवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत मसाला शिजला आहे. आता त्यामध्ये बोंबील घालायचे, चांगलं परतून घ्यायचे. त्यामध्ये पाणी घालायचे गरजेनुसार आणि चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचे. तयार झाला आहे आपला बोंबील मसाला. सगळ्यात शेवटी यामध्ये चिंचेचा कोळ घातला आहे आणि कोथिंबीर घातली आहे. सर्व करून घ्यायचं. भाकरीसोबत, चपातीसोबत एकदम छान लागतं. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.